रामकृष्ण हरी मंडळी, बघा आपला इकडं फड पेटावला या. फड पेटवताना थोडंसं एक डामकं होतं ऊसाचं, ही तोडून न्यायचं आता गायांना. पण दिली काडी लावून, लय गुतुडा झालता. म्हणलं व्हाय नका नेऊ गायांना तोडून, जरा खालचं घाणगुण जळाल्याच्या नंतर. इकडं आणल्यात गाया, थोडी मका होती, आणल्यात चारायला. ही मका मोडायची आपल्याला. आणि इकडं जरा पलीकडं थोडी मोठा मोठाली मका दिसती का, ही कापायची. आता मी निघाले घराकडं इळा आणण्यासाठी. इळा आणते म्हणजे आता कुठे घालायला होईन काय. घरी गाय आहेत आपल्या, त्या गायांना कुठे मिक्स करायला होईन. इकडं बघा एवढाली वाढलेली. जाऊन दे आता, काही विलाज नाही. कशामुळं आपल्याला ऊसाची लागवड करायची, पूर्ण एवढं अख्खं लागवड करून घ्यायची ऊसाची. एवढ्या मकासाठी वेळ बघायला टाईम नाही. काय होतं, मागचे मोरचे दिवस अलीकडं आणायचे बघायचे. आता लागवड करून घेतली म्हणजे मग परत काय होतं, उन्हाची उष्णता जास्त पडल्याच्या नंतर गाबजळ होती. म्हणून म्हणलं चला आता घेऊ ऊसाची लागवड करून, रान नीट करून. रान काही लगेच काय नीट होणार नाही, कशामुळं आणखीन लय वल्ल या रानात, जरा अजून चिकुल निघल्या आणि होतोय. म्हणलं होय ना का, चला होऊन द्या, जसं होईन तसं करीत राहू दम धरून. तीनच गाया रानात नेल्यात, पण ह्यांचा काय वरडून वरडून कालवा चाललाय तुम्हाला तर ऐका येतं जा किती वराटते आता, सांगायलाच नको. नुसता कालवा लावला. करा कालवा, करा कालवा करा. बास आता बास. चला इळं घेते आता. दोन कोयत नाही, दोन्ही इळं, एक कोयता, तडप, मका आणायला बांधून निघाले घेऊन. घेतो आता कना कना कापून दोघं दुईकून पटकन येतो घेऊन. अजून कुठे करायची, ह्यांचं बघायचंय, घरी येऊन चारा टाकायचा आहे. भरपूर असे काम आहेत मग सांगायजोगच नाही. चला समजे करावंच लागते, नाही करून कुणाला सांगता, केल्याशिवाय पर्याय नाही.
काय करते ग?
नवऱ्याने सांगितलंय ही कवळी मका ना अख्खीच्या अख्खी कापून झाली पाहिजे सारी रानातली, तेव्हा तो घरी यायचं. म्हणून मग आता इळा घेतलाय आणि मका कापाय चालू केली.
हा उपकार केला. हा <laughs> लय भारी.